काल सर्वत्र एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या जिल्ह्याचे सोलापूर जिल्ह्याचे आधारवड असणारे शिवाजी सावंत सर यांचा सा त्या क्लिपमध्ये उल्लेख आलेला का आहे काही कारण नसताना जो आता निवडणूक झाली जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये दरम्यान आम्ही जो फिरलो होतो सगळीकडं प्रचार केला होता आम्ही युतीचं काम केलं होतं युतीत असताना कमळ या चिन्हावर निंबाळकर साहेबांना विजयी करा असं सगळीकडे आम्ही सांगत होतो आमचे पदाधिकारी सगळीकडं आमच्याबरोबर होम टू होम आणि गाव टू गाव प्रचार चालला होता पण आता अचानक काही वैयक्तिक कारणामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला शिवाजी सावंत सरांनी तुतारीचं काम करायला सांगितलं असे त्या व्हिडिओ क्लिपमध्ये उल्लेख आलेला आहे हा उल्लेख स्पष्टपणे चुकीचा आहे आम्ही सगळे इथं शिवसेनेचे पदाधिकारी एकत्रित आलेलो आहोत आणि जो काही त्यांनी सावंतसरांचा सरांचा त्यामध्ये उल्लेख केलेला आहे हा पूर्णपणे खोटा आहे याच्यामध्ये कुणाचं तरी असं षडयंत्र रचलं गेलेलं आहे जो काही माणूस आहे जो कोणी व्यक्ती आहे ती पुन्हा आम्ही व्हायरल करणारच आहोत सगळ्यांनी एकत्र येऊन जो काही षडयंत्र रचलेलं आहे सावंतसरांचं सरांचं नाव त्याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे तसं काही नाही एवढंच सांगण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद बोलवली टीप विशेष अणि म्हणजे जो समोरचा व्यक्ती आहे तुम्ही नीट ऐका ती ऑडिओ क्लिप जो समोरचा व्यक्ती आहे तो त्या व्यक्तीची आणि जो शिवसेनेचा पदाधिकारी आहे त्याची वैयक्तिक वाद आहे पैशावरून काहीतरी वाद त्यांच्यामध्ये दिसतोय आपल्याला आणि हा वाद त्यांनी पदाधिकाऱ्यांच्यामध्ये आणलेला आहे आमच्या शिवसेनेमध्ये आणलेला आहे वैयक्तिक वाद हा पक्षामध्ये आणू नये एवढंच माझं एकमेव सांगणं आहे परंतु त्या वैयक्तिक वादाचं रूपांतर पक्षाच्या ह्या उदाहरणांवर आणि पक्षाच्या एकंदरीत सगळं सर्वच कार्य करणी होईल त्यामध्ये अं सर्व सामान्य व्यक्ती कडून नोकरी लावतो म्हणून पैसे घेतल्याचा स्पष्टपणे आरोप करण्यात आलेला आहे व तश्या त्यामधून समजत आहे actually विषय काय आहे कि जे आता शिलवंतांनी जे आरोप केले होते ते आरोपांचा विषय कसा आहे actually त्यांनी अजून नाव कोणाचं जाहीर केलं नाही की actually specific हाच माणूस आहे कि ह्याच माणसाने हे पैसे घेतलेत माझं आव्हान आहे की त्यांनी उघड उघड त्या पदाधिकाऱ्यांचं नाव घ्यावं जेणेकरून चित्र स्पष्ट होईल आम्ही स संबंधित सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली किंवा हा आवाज तुझा आहे का सगळ्यांचं म्हणणं आलं की हे माझा आवाज नाही आहे हे कोणीतरी असं म्हणून पाठवलेलं आहे आणि ही सावंतसराच्या प्रतिमेला प्रतिमेला हे खराब करण्याचा प्रयत्न करत होती पक्षप्रमुख आमचे असणारे माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या जिल्ह्याचे आधारवड सावंत हे काम पाहत आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे शिवसैनिक एकत्र आहोत एकत्र बांधल्या गेलेलो आहोत आणि हे कुणाला तरी बघवत नाहीये यासाठी सगळं हे गाठून आणलेलं आहे की आम्ही त्यावेळेस कमळाचं काम करत असताना युतीचं काम करत असताना निंबाळकर साहेबांचं काम करत असताना ज्यांनी कुणी हे सगळं रचलेलं आहे तेही आमच्यासोबत होते पण आज सगळं झाल्यानंतर पुन्हा त्यांनी हे व्हिडिओ एकत्र आणणं ऑडिओ क्लिप व्हायरल करणं हे त्याच्यानंतर झालेलं आहे याच्यामध्ये फक्त की जो आम्ही सावंत सरांना साथ देतोय पाठिंबा देतोय किंवा प्रत्येक वेळी आम्ही त्यांच्या त्यांच्या बरोबरीने काम करतोय खंबीरपणे पाठीशी उभं राहतोय हे कोणाला तरी पाहत नाहीये आणि यासाठी हे सगळं घडवून आणलेलं आहे विधानसभा मतदार संघात किंवा आपण कामा तालुक्याचा जरी विचार केला तरी या ठिकाणी निंबाळकर यांना मताधिक्य काही मिळालेलंच नाही आणि आणि त्या क्लिपमध्ये जसं सांगण्यात आलेलं आहे की आम्ही तो काम केलेलं आहे आणि सावंत सरांच्या म्हणण्यानुसार केलेलं आहे तसं मग आज आज ही परीक्षा आम्ही का घेतलेली आहे तो जो ती जी कोणी व्यक्ती आहे जी कोणी पदाधिकारी आहे शिवसेनेचं त्याच्याकडून ही क्लिप व्हायरल झालेली आहे त्याचा ऑडिओ हा व्हायरल झालेला आहे त्या व्यक्तीने काय केलं हे आम्हाला माहिती नाही पण आमचं जे संघटन होतं आमची जी शिवसेना युवासेना महिला आघाडी होती ती फक्त आणि फक्त युतीच्या मागं धावणारी होती आणि युतीमध्येच राहून युती बरोबरच काम करणारी होती त्या व्यक्तीने काय केलं आहे किंवा त्यांनी काय केलं पाहिजे त्यांनी कुणाचं काम केलं ते सर्व सित्याचा प्रश्न आहे आमचं त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही तो जर शिवसेनेमधला कार्यकर्ता आहे किंवा पदाधिकारी आहे तो जर पक्ष योग्य ती कारवाई करणार तर म्हणजे कोणीही असू दे पक्षाचा कितीही मोठा पदाधिकारी असू दे त्याच्यावर योग्य ती कारवाई पक्ष श्रेष्ठी शंभर टक्के करणार आणि राहिला दुसरा विषय की तुम्ही एक आत्ता प्रश्न मांडला की विधानसभेच्या दृष्टीने हे विधानसभेच्या दृष्टीनेच काही आमच्यातले वरिष्ठ पदाधिकारी त्यांना विधानसभेचे स्वप्न पडायला लागले त्या हिशोबाने सावंत सरांचा ते पुढते प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतायत साधन नगरसेवक त्यांना व्हायची हो त्यांची कॅपॅसिटी नाही पण त्यांना आज आमदारकी स्वप्न पाडायला लागले त्यांनीच कुठेतरी पाठीमाग थांबून पुढं करून एखाद्याला ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न आरोग्य खात्यामधला जो विषय होता पैसे घेतल्याचा त्याविषयी स्थानिक पातळीवर आपली काय भूमिका असेल तशा प्रकारे जर शिवसेनेचं आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आणि समाजकारणामधलं आजपर्यंत मी आरोग्य विभागातली जेवढी कामं आदरणीय शिवाजीराव सावंत सरांपैकी घेऊन गेलो अक्षरशः स्वतः जातीने लक्ष घालून प्रामाणिकपणे कुठल्याही आता आ, टेंडर बेसिं कुणाला कामाला लावायला असेल त्याची योग्य पात्रता तेवढी बघून कॅपॅसिटी बघून एका मिनिटात तिथं काम केलं जातं तिथं कुठल्या वशीला लागत नाही किंवा कुठलं काय ते पैशाचा विषय नसतो काही सुद्धा नसतो की ना कारण हा कुठलं तरी रचला गेलेला आहे शिवाजी नाही त्यांचा अजून आमचा काय संपर्क बोलणं झालेला नाही आहे बाकीचं हे आम्हालाच कुठंतरी एक असं वाईट वाटलं किंवा एवढा प्रामाणिकपणे चा काम करणार नाही त्याचं कुठं आमच्यातलेच काही पदाधिकारी नालायक पदाधिकारी हे करत आहेत ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय पण हे लवकरात लवकर आम्ही पक्षश्रेष्ठीपी पोचून योग्य ते जा विचारणार आम्ही पक्षाची बदनामी करण्यासाठी त्यांनी पद घेतलेली त्यांचा धंदा झालाय तो शंभर टक्के मला मान्य आहे कारण का कारण आज ही बातमी कोणी टाईप करून दिली कुठून गेली ह्याचे सगळे पुरावे आमच्याकडे ह्याच्या आधी पण अशा वारंवार घटना घडलेल्या आम आहेत आमच्या नावाने बातम्या पुढे दिलेल्या आहेत पडद्यामागचा सूत्रधार कोण आहे आपल्या सगळ्यांना ज्ञात असत नसेल पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असतील किती दिवस चालणार आहे किती दिवस लपून राहणार आहे पक्षातल्या का काही गोष्टी आतापर्यंत पक्षातले पदाधिकारी असल्यामुळं हा सगळा आठ तास चाललाय चाल विधान दुसरं काही नाही राजकीय सर्व प्रकरणाकडे आज सावंत सर संपर्क आहेत बऱ्यापैकी विधानसभेची जे जबाबदारी असेल लोकसभेचा जबाबदारी असेल ही प्रथम संपर्क प्रमुखाने येते मिळावी मग कुठेतरी सावंत सर बदनाम करून त्यांना कुठंतरी बाजूला सारखावं हे असले यांचे नालायक धोरण हे आम्ही ह्याला बळी बांधणार नाही ह्याला आम्ही योग्य स्टाईलने आमच्या पद्धतीने उत्तर देऊ आम्ही लोकसभेचं काम करत असताना ज्यावेळी प्रचारादरम्यान फिरत होतो आमच्याकडे व्हिडिओ आहेत फोटो आहेत आणि जो कोणी व्यक्ती आहे ही जी ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे त्या व्यक्ती एकही दिवस आमच्याबरोबर प्रचारात नव्हती वाटलंच तर अजूनही व्हिडिओ व्हायरल करता येईल जो आमचा प्रचार झालेला आहे आमचे फोटो झालेले आहेत मग अशा व्यक्तीला आमच्यासारखा आडामासाचा शिवसैनिक म्हणता येईल का, ये का? संघाचा वरिष्ठ एक नेता करमाळ्यात लोकसभेला ते ठाण मानून होते त्यावेळेस त्यांचं स्टेटमेंट आहे की भाजपच्या बरोबरीने दुसरा पक्ष कोण काम करत असतो शिवसेना शंभर टक्के आम्ही त्याच्यावर आता सावंत सर कार्यक्रमात आहेत मुंबईला वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे तिथं त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांना सा इन्व्हिटेशन दिलेले आहे सावंत सर आल्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग होऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई घेतली जाणार आहे या आता हेच काही कार्यक्रम करतात आमदार मेळावा असल्यामुळं आम्हाला तांत्रिक अडचण तेव्हा आम्ही जाऊ शकलो नाही ते मेळाव्याला सगळे तिकडे गेलेत लवकरच सगळ्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग लावून अजून एक योग्य तो खुलासा सगळी माहिती काढून आम्ही देणारच आहे अधिकृतपणे अहवाल वगैरे पक्षाला पक्ष निरीक्षकांना हो सगळे अहवाल विधानसभेवाईज आम्ही आणि पक्षांतर्गत जे कोरगुडे आहेत त्याचाही अहवाल दिलाय आणि योग्य उमेदवार कोण आहे याचाही आम्ही अहवाल दिलेला आहे कारण हे सगळं आहे अजून अजून भरपूर घालणार ह्या गोष्टी त्या हिशोबाने यांचं षडयंत्र चालू आहे त्या हिशोबाने आम्ही बरोबर सगळा अहवाल दिलाय त्यांचे जे स्वप्न असतील त्यांनी स्वप्न बघावेत स्वप्नातच ठेवायचं शंभर टक्के विधानसभा डोळ्याचं मोठे